नमस्कार, मी आनंदराव शेषराव शिंगारे BHAGYASHESH WARTA या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करत आहे. आमचे प्रतिनिधी चंद्रभान सूर्यवंशी यांनी अधिकची दिलेली माहिती अशी की नांदेड शहरातील नामांकित हॉस्पिटल फोर्टीज स्टार हॉस्पिटल या ठिकाणी लोहा तालुक्यातील गरोदर मातेचा मृत्यू झालेला आहे. मृत्यू झाल्यानंतर नातेवाईक व सामाजिक कार्यकर्ते भाग्यनगर पोलीस ठाणे या ठिकाणी धाव घेऊन कठोर त्या तेथील डॉक्टरांवर कठोरात कठोर कार्यवाही करण्याची मागणी करत आहेत. मनुष्य व सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात यावा आणि त्या डॉक्टरांवर कठोरात कठोर कार्यवाही करण्यात यावी अशी मागणी करण्यात आलेली आहे. आपण जाणून घेऊया काय झालेले आणि कशा पद्धतीने, सविस्तर माहिती पुढीलप्रमाणे पाहूया.
आज नांदेड शहरामध्ये एक गरोदर मातेची हत्या म्हणता येईल त्यांना. डिलिव्हरीसाठी फोर्टीज स्टार हॉस्पिटल म्हणून जे दवाखाना आहे, या दवाखान्यामध्ये या ठिकाणी डिलिव्हरीसाठी ॲडमिट केलं होतं. उमरा, लोहा तालुक्यातील उमरा येथील रूपसिंग तांडा येथील महिला, या महिलेला फोर्टीज हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केल्याच्या नंतर त्या ठिकाणी ज्या सुविधा उपलब्ध नसताना नातेवाईकांना कल्पना न देता गंभीर त्या ठिकाणी परिस्थिती असताना त्यांनी एका खाजगी हॉस्पिटलमध्ये परत रेफर केलं आणि मातेचं, गरोदर मातेचं या ठिकाणी खून झालेला आहे. नातेवाईकाच्या वतीने आमची मागणी आहे, दोषी डॉक्टरावर, जे डॉक्टर आहेत दोषी पुरुषोत्तम भोरगे म्हणून, या डॉक्टरावर गुन्हा दाखल झाला पाहिजे. या ठिकाणी आम्ही नातेवाईकांनी आपला जबाब नोंदवलेला आहे. भाग्यनगर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये हे प्रकरण येतंय. माझी विनंती आहे प्रशासनाला, पोलीस प्रशासनाला आणि सर्व बाकीच्या डॉक्टर मंडळांना विनंती आहे की सदरील प्रकरण हे त्या ठिकाणी एक पॅनल, जे डॉक्टरांचं पॅनल आहे त्या पॅनलनीच त्या ठिकाणी पोस्टमार्टम केलं पाहिजे आणि इन कॅमेरा पोस्टमार्टम केलं पाहिजे, जेणेकरून दोषी डॉक्टर त्या ठिकाणी शंभर टक्के ते दोषी आहेत आणि या दोषी डॉक्टर वाचला नाही पाहिजे. कारण हे यानंतर जे घटना आणखी त्या ठिकाणी होणार आहेत, जेणेकरून जे या गरोदर मातेस का मृत्यूस कारणीभूत डॉक्टर आहे, पुन्हा अशी घटना होऊ नये म्हणून या दोषी डॉक्टरवर कारवाई झाली पाहिजे, ही आमची मागणी आहे, विनंती आहे. इन कॅमेरा या ठिकाणी हे पोस्टमार्टम झालं पाहिजे आणि ह्या डॉक्टरवर गुन्हा दाखल झाला पाहिजे.